तर नमस्कार मित्रांनो, भाई आजपासून मी फुल ब्लॉग चालू करणार आहे आणि मी सध्या हो कुठं महाराज आपण
आपण पिंपरी पेंढार.
पिंपरी पेंढार आळेफाट्याजवळ कथेला आहो आणि येथे आमच्या मोठे बंधू मंगेश महाराज वराडे यांची कथा चालू आहे, शिवमहापुराण कथा. महाराज दर्शन देऊन द्या जरा.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. तर आम्ही आता जातोय ओझरला गणपतीच्या दर्शनाला आणि काही साईट सीन पण करणार आहे, ते पण तुम्हाला पूर्ण दाखवत राहू. चला भेटू समोर. तर भावांनो, आम्ही चाललोय आता ओतूरला, जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गुरूंची समाधी आहे तिथे.
हम्म.
महाराज सांगा बरं काय आहे?
वारकरी संप्रदायाचे कळस श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य यांचे समाधीस्थळ ओतूर या ठिकाणी असणारं कपर काय कपर्दिकेश्वर या ठिकाणी आपण आता दर्शनासाठी जातोय.
कपर्दिकेश्वर. मांडवी नदी किनारी.
मांडवी नदीच्या किनाऱ्यावर असणारं हे कपर्दिकेश्वर हे देवस्थान आहे, ज्या ठिकाणी श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचे गुरु बाबाजी चैतन्य यांचं समाधीस्थळ ओतूर या ठिकाणी आहे, जिथे आपण आज जातोय.
श्रावण महिन्यात खूप मोठा महोत्सव असते. तर चला पाहूया आपण. तर मित्रांनो, आपण आलोय कपर्दिकेश्वर मंदिर, श्री क्षेत्र ओतूर. चला आता मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, तुम्हालाही दाखवतो. सुंदर असं ठिकाण आहे भाई हे. मंदिरच्या अंदर एंट्री झाल्याबरोबर पाय धुवून घ्यावे लागतात आणि नंतरच आतमध्ये दर्शनासाठी जायचं असतं. तर चला पाय धुवून घेऊ. नंदी बाबा आहेत म्हणजेच आतमध्ये भोलेनाथाचं मंदिर दिसतंय. चला आधी आपण वर जाऊन येऊ. मस्त गडासारखी फिलिंग येत आहे, जसं आपण गड चढत आहोत तसं आपण जाणारच आहे एक दोन दिवसांनी शिवनेरी गडावर. सुंदर परिसर आहे, निसर्गरम्य. कसं वाटून राहिलं विशाल भाऊ?
एकदम मस्त.
रवी दादा?
देवाच्या दर्शनाला आलो आहे आम्ही, एकदम शांतता वाटत आहे मनाला.
म्हणाला तर चला दर्शन घेऊन घेऊ मग आता. मंदिराला कुलूप आहे, इथं चाबी नाही आहे, म्हणून आपल्याला या छोट्या खिडकीमधूनच दर्शन घ्यावं लागेल. सर्वजण इथूनच दर्शन घेत आहेत. तर चला भोलेनाथाचं दर्शन घेऊ.
सुंदर मंदिर आहे भावांनो. जय महाकाल. चला आतमध्ये जाऊ दर्शनाला. आपण ज्या प्रकारे हेमाडपंथी मंदिरं पाहतो असे जुने, त्या पद्धतीने येथे मंदिराची रचना केली आहे. खूप सुंदर असे मंदिर आहे भाई, रेखीव काम वगैरे केलं आहे, सुंदर एकदम. आणि प्रत्येक मंदिरात एक महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. सुंदर परिसर आहे. कधी आले तर नक्की इथं या, व्हिजिट करा, दर्शन घ्या. तर मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच मांडवी नदी आहे. मांडवी नदीच्या तीरावर हे मंदिर वसलेलं आहे. सुंदर असं नजारा पाहायला भेटते आपल्याला, निसर्गरम्य वातावरण. मांडवी या नदीचे नाव आहे, मांडवी नदी म्हणतात याला. पाहून घ्या असं निसर्गरम्य छान स्पॉट आहे हा, बढिया, खूप करमत आहे, मस्त, खूपच छान. पाहून घ्या, सर्वजण आलेले आहेत, महाराज वगैरे. आमचं इथचं दर्शन पूर्ण झालं भाई. आम्ही आता ओझरला निघत आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर चला जाऊ मग ओझर. तर मित्रांनो, आमचा प्रवास चालू झालेला आहे ओझरसाठी, श्री विघ्नेश्वर गणपती दर्शनासाठी. तर चला तुम्हाला तिथलंही दर्शन करवतो. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे ओझरला विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांच्या दर्शनाला. मस्त मंदिर आहे भाई, चला तुम्हाला दाखवतो. आम्ही निघालो आता दर्शनाला, सर्व सोबतच आहोत. हे मंदिराचं एंट्री गेट आहे, पाहून घ्या, पाहू शकता तुम्ही. इकडे काही दुकानं, हॉटेल वगैरे आहेत. मस्त परिसर वाटत आहे. पहा, विघ्नहर श्री श्री क्षेत्र ओझर.
दर्शन करून येऊ.
हे पाहून घ्या, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचं हे ऑफिस पाहायला भेटते आपल्याला इथं. डोनेशन काउंटर आहे, ज्याला कोणाला वर्गणी वगैरे द्यायची असेल ते इथे देऊ शकतात. आपण अंदर एंट्री केली भाई, पाहून घ्या, इथं पण दीपमाळ आहे. खूप छान मंदिराचा शेप दिसून राहिला.
दर्शन करून बाहेर आल्यानंतर पाहून घ्या, इथं फोटोशूट चालू आहे. तर मस्त दर्शन झालं भाई. मंदिराच्या अंदर काही मोबाईल अलाउड नव्हता फोटोग्राफीसाठी,
त्याच्यामुळे फोटो काही काढले नाहीत आम्ही.
त्याच्याच्यानं ते काही फोटो काढण्यात आले नाहीत, व्हिडिओ आला नाही. तर आता बाकी काही साईट सीनसाठी इथं आहे गोष्ट, ते तुम्हाला दाखवतो, चला. मंदिराच्या बाजूलाच हे भक्त भवन क्रमांक तीन पाहायला भेटते. पाहून घ्या कसं भव्य दिव्य आहे. दोन दोन हत्ती बी आहे अडी स्वागत आले. एक नंबर भवन आहे भाई, मस्त. आमचे रवी भाऊ विशाल भाऊ गेलते चष्मा घ्यायले, पण पन्नासचा चष्मा शंभरला देऊन राहिले ते, म्हणून काही येईन घेतला नाही.
तर आम्ही पन्नासचे दोन मागितले.
येईना हे एवढे हुशार आहेत की शंभरचा एक होता तर पन्नासचे दोन मागितले.
इथं सगळं रेट डबलच आहे.
पण मग हे हुशार आहेत तर ते काय पागल आहेत काय? तर मित्रांनो, आम्ही आलोय आता अष्टविनायकापैकी एक विनायक गिरिजात्मक लेण्यांद्री गणपतीला दर्शनाला.
लेण्यांद्री.
तर आता आम्हाला खूप मोठा गड चढायचा आहे. माझ्यासाठी तर खूप आव्हात्म आव्हानात्मक आहे. तुम्हाला दाखवतो मी आता, पहा तुम्ही पाहू शकता किती उंच जायचं आहे आपल्याला. माझा तर आताच जीव निघत आहे, कसं होईल काय माहिती. मित्रांनो, फायनली मी वर आलो भाई, पूर्ण जीव निघून गेला, कठीण आहे. पाहून घ्या किती उंच आहे भाई हे. मित्रांनो, आमचं दर्शन झालंय आता. थोडा दीर्घश्वास घ्यावा म्हटलं, म्हणून आम्ही बसलोय मस्त निवांत शांत. पाहून घ्या, सुंदर पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता वापस जाण्यासाठी जाणार आहे. पूर्ण जीव त्रासला होता भाऊ, वर चढू चढू कठीण काम आहे. विशाल दादा मजा घेतात. आम्ही आता खाली उतरत आहोत.
जेवढा त्रास वर चढताना होतो त्याच्यापेक्षा जास्त चांगला खाली उतरताना वाटते भाई. एक नंबर बढिया फिलिंग येते, मस्त वाटून राहिला आता, एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटत आहे. महाराजांचं म्हणणं आहे, नाही महाराजांचंच म्हणणं आहे, नाही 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 महाराजांचंच म्हणणं आहे की मी जेवढं चढताना आनंदी होतो आणि प्रसन्न होतो तेवढा उतरताना पण आहे.
नाही नाही माझं नाही म्हणणं बाबा. अरे हे नको ब्लॉग दाखवत जाऊ कायचे माहिती. हम्म. हम्म.
पण मला असं म्हणायचं आहे की थोडं तरी चेहऱ्यामध्ये तुमच्या तेज जास्त वाटून राहिलं मला.
आहे का नाही?
हां, कारण तुम्ही गणेश पुराण केलाय ना.
वा गुड. बस
<laughs> तर एकंदरीत फायनली आम्ही सर्व दर्शन करून खाली आलोय. आता खूप बरं वाटत आहे. आता आम्हाला आमच्या कथेच्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं पाणी वगैरे पितो, थोडा ज्यूस वगैरे घेतो.
उद्या परत एका नवीन.
आमच्या पवनदादांची इच्छा आहे ज्यूस घेण्याची, म्हटलं चला ज्यूस घेऊन घेऊ. मस्त उसाचा रस घेतला भाई, आता एकदम एनर्जी येते. तर अशा प्रकारे आजचा आपला पूर्ण दिवस झाला. आज आपण हे दोन तीन ठिकाणं पाहिले. उद्या पुन्हा एक अशाच प्रसिद्ध किल्ल्याचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे, प्रसिद्ध किल्ला पाहायचा आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर चला भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.